नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी Sandip Kothawal आणि आपण पाहतात मराठी स्टोरी आणि किंवा मराठी कथा. आता आपण सध्या मित्रांनो बिरबल आणि अकबराच्या ज्या कथा आहेत ना, ज्या सुप्रसिद्ध कथा आहेत त्या कथांचा आपण सध्या मित्रांनो व्हिडिओ बनवत आहोत, म्हणजे व्हिडिओच्या रूपाने आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. आपण बघितलं पहिल्या भागामध्ये बाबा बिरबलाला बिरबल नाव कसं पडलं, त्याच्यानंतर बिरबलाचा अकबराच्या मंत्रिमंडळामध्ये प्रवेश कसा झाला. आता आपण बघितलंय प्रवेश तर झालाय. आता प्रवेश झाल्यानंतर बिरबलाचा पहिला दिवस होता. आपल्या सगळ्यांना माहिती मित्रांनो, आपण जर नोकरीला गेलो तर नोकरीचा आपला पहिला दिवस असतो, शाळेतला पहिला दिवस असतो, लग्न झाल्यानंतर पहिला दिवस असतो आणि मग सगळेच जण आपला पहिला दिवस कसा गेला हे जाणून घेण्यासाठी खूप उत्सुक असतात. आता जर समजा तुम्ही कुठं नोकरीला लागले ना, तर घरी आल्या आल्या पहिल्यांदा तुम्हाला आई विचारते, बाबा विचारतात, बाळा अरे कसा गेला दिवस, कसं आहे वातावरण. जर जर आपण बघा जर समजा एखादा चौथीतून पाचवीत गेला, पाचवीतून सहावीत गेला तर कुतूहल वाटतं घरच्यांना, अरे कसा आहे वर्ग, अरे किती मुलं आहेत, कसं आहे, तू किती नंबर पाटावरती बसलाय, बसण्याची नीट व्यवस्था झाली आहे का. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण कुतूहलानं विचारतो. आणि एखाद्याचं नवीन जर लग्न झालं तर नवीन लग्न झाल्यानंतर त्याला प्रश्न विचारला जातो, तो तुमचा तुम्हीच ठरवा. आता बघा मित्रांनो, पहिला दिवस होता. पहिला दिवस असल्यानंतर मग आता सहज काम वगैरे असतं, आपल्याला माहिती आहे ज्या ठिकाणी राजदरबार असतो त्या राजदरबारामध्ये खूप कामं असतात. म्हणजे आता बघा वेगवेगळे भांडणं तंटणं तंट असतात, बाकीच्या राज्यांचं काहीतरी पत्र वगैरे येतात, बाकीचं राज्य कधी आक्रमण करतं, असे असे विविध प्रश्न मित्रांनो राजाला असतात. आता मग हे राजानं बरंचसं दिवसभराचं काम केल्यानंतर त्याचं डोकं एकदम हँग झालं, म्हणजे शीन लागतो. आता शीन आल्यानंतर मग त्यांनी असाच सहज प्रश्न बिरबलाला विचारला. त्याला वाटलं जरा मनमोकळं करावं आणि बघू बिरबलाचं चातुर्य बघू आपण काय बिरबल उत्तर देतोय. त्यांनी प्रश्न विचारला, बिरबल तुमच्याकडे हिंदू धर्मामध्ये दिवाळी सण खूप आनंदात साजरा केला जातो. बिरबल म्हटला, हो आमच्याकडे दिवाळी हा सण वर्षातून एकदाच येतो, खूप आनंदाने साजरा केला जातो. सगळ्या घरी मिठाई वगैरे, लाडू, करंजा, शंकरपाळ्या, चिवडा वगैरे, नंतर अनारसे वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी बनवल्या जातात आणि ते आम्ही सगळे आनंदाने खातो आणि आमच्या नातेवाईकांना वाटतो, नातेवाईकांना घरी बोलवतो, पाहुणे रावळ्यांना भेळ पाहुणे रावळ्यांना बोलवतो, मित्रमैत्रिणींना बोल ज्या असतात त्या मित्रमैत्रिणींना बोलवतो आणि मित्रांना आम्ही मिठाई गिफ्ट देतो, पाहुण्या रावळ्यांना मिठाई गिफ्ट देतो. असा एकदम मस्तपैकी आनंदामध्ये आम्ही हा सण साजरा करतो. पण राजाने विचारलं, आता तुम्ही दिवाळी सण तुमच्याकडे येतो पण तुम्ही आनंदात साजरा करता, पण ही दिवाळी जाताना खरंच आनंदाने जाते का? बिरबलाला प्रश्न पडला, अरे बाबा राजानं तर आपली पार आता म्हणजे दिवाळी तुम्ही साजरी करता का विचारलं, आनंदात साजरी करता का विचारलं, पण आनंदाने जाते का असं विचारलं, म्हणजे जरा थोडं बिरबल जरा थोडासा चकित झाला. बिरबलाने विचार केला. विचार केल्यानंतर बिरबलाने सांगितलं, हे बघा म्हणे, आता त्या काळात खाविंद म्हणायचे, कसं म्हणजे काय म्हणायचे, बादशाला खाविंद म्हणायचे. बिरबल म्हटला, हे पहा खाविंद, जर दिवाळी आमच्याकडे आनंदामध्ये जर जात नसती तर ती पुढच्या वर्षी नित्यनेमाने आलीच नसती. ती आमच्या घरातून आनंदाने जातीये, आम्ही तिच्या आनंदाने बोळवण करतोय, म्हणून ती आमच्याकडं दरवर्षी सातत्याने येते. ते उत्तर ऐकल्यानंतर राजाचा जो सीन आहे ना, तो सीन जरा थोडासा कमी झाला, डोकं शांत झालं एकदम. त्याला कामामुळं तो जरा थोडासा आपण म्हणूया कामामुळे एकदम त्रासला होता, तो त्रास त्याचा कमी झाला. आणि ही होती पहिली सलामी बिरबलाची. आता बिरबलाने त्याच्यानंतर परत दुसरा प्रश्न विचारला, म्हणजे का बिरबलाला हा दुसरा प्रश्न विचारला अकबर बादशाने. आणि प्रश्न असा विचारला का बघा, <clears throat> आता तो प्रश्न विचारण्याचं कारण असं होतं, काय झालं का या दरबारामध्ये आपल्याला माहिती आहे सगळे सरदार वगैरे बसलेले असतात आणि त्यातला एक सरदार एका महागुणी महागुणी सत्पुरुषाचं वर्णन करायला लागला आणि त्याचं कौतुक करायला लागला. म्हणजे बाबा हे सत्पुरुष कसे असतात आणि त्यांच्यात कसे गुण असतात असं बरंचसं वर्णन करायला लागला. वर्णन केल्यानंतर मग राजानं थोडीशी बिरबलाची फिरकी घ्यायचं ठरवलं. म्हणजे कोणी म्हणजे अकबर बादशाने बिरबलाची थोडी फिरकी घ्यायचं ठरवलं आणि प्रश्न असा विचारला, म्हणजे प्रश्न बिरबलला विचारला आणि तो म्हणे का बिरबल, जर समजा एखाद्या चांगल्या जर समजा एखाद्या माणसाने जर एखाद्या माणसाने जर तुझा समजा अपमान केला तर तू त्याला क्षमा करशील का? बिरबलला मोठा प्रश्न पडला, माझा अपमान केला तर मी त्याला माफ करील का नाही करील, मोठं धर्मसंकट पडलं बिरबलासमोर. पण मग बिरबलाने त्याला समोर असं उत्तर दिलं आणि बिरबलाने शांतपणे सांगितलं, खाविंद, जर माझा अपमान करणारा व्यक्ती का जर जर माझा अपमान करणारा व्यक्ती जर माझ्यापेक्षा सर्वगुण संपन्न असेल, जर माझ्यापेक्षा श्रेष्ठ योद्धा असेल तर मी त्याला नक्कीच माफ करेल. आणि हे ऐकल्यानंतर सबंध दरबारामध्ये खूप मोठा हशा पिकला आणि मग राजाचं पण थोडं समाधान झालं. आणि मित्रांनो मग आजच्या भागामध्ये सुद्धा आपण जरा आपलं इथं समाधान करू, आपण जरा इथे थांबूया आणि आपण परत पुढच्या भागामध्ये मित्रांनो बघूया नेमकी बादशाचं आणखीन काय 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 प्रश्न असतात आणि बिरबल त्याला कोणकोणत्या प्रकारे उत्तर देतो. तर आजच्या भागामध्ये आपण बघितलं मित्रांनो बघा, तर पहिल्यांदा प्रश्न विचारला बिरबलाने, बिरबलासाठी प्रश्न विचारला अकबराने, बाबा दिवाळी का दिवाळी तुमच्याकडं जशा आनंदात जाते तशा आनंदात जाते का, परत रिटर्न जाते का? दुसरा प्रश्न विचारला का जर तुमचा जर एखाद्या माणसाने अपमान केला तर तुम्ही त्याला माफ कराल का? आणि ह्या प्रश्नांना बिरबलाने किती चातुर्यपूर्ण उत्तरं दिली तर हे आपण आजच्या भागामध्ये बघितलं.
म्हणजे मित्रांनो, आपल्याला ह्या गोष्टीतून काय बोध भेटला? जर एखाद्याने आपला जर कुणी अपमान केला आणि जर तो आपल्यापेक्षा जर समजा मित्रांनो जर आपल्यापेक्षा सर्वश्रेष्ठ असेल तर आपण त्याला माफ करायला काही हरकत नाही. आणि मित्रांनो, सणवार जे आहेत ना ते सणवार नेहमी आपल्याला आनंदच देत असतात. तर हे आपण ह्या आजच्या कथेतून मित्रांनो शिकलो. आणि तेव्हा मित्रांनो, जर आपल्याला ही कथा चांगली वाटली असेल तर पहिली गोष्ट आपण ही कथा आहे तर ही आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन बटन दाबायला बिलकुल विसरू नका. कारण जर बेल आयकॉन बटन दाबलं तर तुम्हाला मित्रांनो काय होईल, जर समजा नोटिफिकेशन बटन जर दाबलं तर तुम्हाला जे आपले नवीन नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला लगेच तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला लगेच बघायला भेटतील. तोपर्यंत मित्रांनो आजच्या भागात आपण इथंच थांबूया. पुढच्या भागामध्ये आपण उद्याच परत भेटूया.